या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आपल्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेले उपोषण आंदोलन पाचव्या दिवशीही सुरू असून सिन्नर तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरील आंदोलनास माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, प्राध्यापक राजाराम मुंगसेसह अनेक नेते व पदाधिकाऱ्यांनी भेट देत पाठिंबा दर्शविला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन 7-12 कोरा करण्याचा शब्द दिला होता. शब्दाला जागून शेतकऱ्यांना न्याय देणे अपेक्षित असताना बँका, पतसंस्था, फायनान्स कंपन्यांनी शेतकऱ्यांना सळो की पळो करून सोडले आहे. पीक कर्जापेक्षा शेतकऱ्यांना बँका, फायनान्स, पतसंस्था यांचा खऱ्या अर्थाने फास लागला असल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शरद शिंदे यांनी सिन्नर तहसीलच्या प्रवेशद्वारावर उपोषण आंदोलन सुरू केले असून त्याच्या पाचव्या दिवशी सिन्नरचे माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, प्राध्यापक राजाराम मुंगसेंसह कार्यकर्त्यांनी उपोषणस्थळी भेट देत आंदोलनास पाठिंबा दर्शविला.
पाहिजे, सातबाराच कोरा झाला पाहिजे.
कर्जमाफी झाली, संपूर्ण कर्जमाफी ना, मग मध्यम मुदत का नाही घेतली त्यांनी? मध्यम मुदत का कर्ज सोडलं? एवढंच आमचं म्हणणं.
या ठिकाणी नागर आणि हळस, आता हा नागर या ठिकाणी दाखवण्याचं कारण एकच आहे का शेतकरी हा जुना पद्धतीप्रमाणे शेती पारंपरिक पद्धतीने करायचा आणि अजूनही त्या संकटात तो बाहेर आलेला नाही. ज्या कर्जमाफीचे धोरणं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये घडली गेली, खरोखर ते धोरणं फक्त तात्पुरत्या स्वरूपामध्ये झाले. पण खऱ्या उपाययोजना शेतकऱ्याच्या बाबतीत जर करायच्या असेल शासनाला तर नुसतं ह्या तात्पुरत्या मलमपट्ट्या चालणार नाही, त्याला ठोस असे पर्याय शासनाला निवडावे लागतील. आतापर्यंत शेतकरी आंदोलन ह्या महाराष्ट्रामध्ये कधी झालं नाही. ते मागच्या टायमाला शेतकरी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाचा परिणाम सुद्धा महाराष्ट्रामध्ये उमटला नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला ही कर्जमाफीची जी घोषणा करताय ती खरोखर मी तर म्हणतो ही 2 लाख रुपये देऊन शेतकरी सुखी होणार नाही, पुन्हा तो कर्जाच्या खाईमध्ये लोटला जाणार आहे. त्याकरता त्याच्या शेतीमालाला योग्य दर जर दिला तर तो कोणापाशी भीक मागणार नाही. त्याला गरज आहे ती शेतकऱ्याच्या उत्पादनाची, योग्य बियाणाची. आज खतांच्या किमती भरमसाठ वाढल्यात, त्या किमती पण नियोजित आला पाहिजे. बियाणे त्या ठिकाणी शेतकऱ्याला उपलब्ध झाले पाहिजे कमी दरामध्ये आणि त्याच्या मालाला हमी भाव मिळाला तर तो पुन्हा पुन्हा शासनावर ही जबाबदारी किंवा ही वेळ कर्जमाफीची येणार नाही आणि ह्या 2 लाखांनी काय होणार नाही. करायचं असेल दिलेल्या शब्दाप्रमाणे सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, तेव्हा हा शेतकरी पुन्हा एकदा ऊर्जित अवस्थेमध्ये येईल, स्वतःच्या पायावर उभा राहील आणि त्याच्या मुलाबाळांचे लग्न करून त्या ठिकाणी सुखी संसार करेल, तेव्हा आत्महत्या थांबतील. अनेक वर्षापासून अनेक सरकार येतात जातात बदलतात, प्रत्येक जण सांगतो यापुढे आत्महत्या होणार नाही. मला सांगा, हा इतिहास आहे महाराष्ट्राचा, एकही आत्महत्या अद्यापर्यंत कुणी असा एकही दिवस असा गेला नाही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नाही.
म्हणून आत्महत्या थांबण्याकरता आमची शासनाकडे विनंती आहे, एकदा तरी सरसकट कर्जमाफी करा. 7/12 उतार 7/12 हा 100% कर्जातून कोरा करा आणि ह्या शेतकऱ्याला एक समृद्ध जीवन जगण्याची संधी द्या. या ठिकाणी या उपोषणाच्या निमित्तानं एवढंच विनंती करतो शासना मायबापाला का एकदा शेतकऱ्याला पुन्हा एकदा जिवंत करण्याची तयारी दाखवा आणि सरसकट कर्जमाफी करा, एवढंच सांगतो या ठिकाणी.
नमस्कार, मी प्राध्यापक मुंगसे. आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब आणि त्याचबरोबर आघाडीची सत्ता स्थापन झालेली आहे. सर्वांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची हमी दिलेली होती. प्रचार काळात त्या सर्व गोष्टीला भरून शेतकरी आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रातला नडलेला आहे. अवकाळी पावसाने, त्याचबरोबर अवर्षण आणि या अवसाळी पावसाने सर्वांचं नुकसान झालं आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहे. परंतु जी आश्वासनं दिली होती शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा, ती मात्र जी घोषणा होती साहेबांची ती हवेत विरलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा या होरपळून निघालेला आहे. सातबारा कोरा करत असताना आतापर्यंत जर पिचलेले एकट्या नोव्हेंबर महिन्यामध्ये जास्तीत जास्त आत्महत्या झाल्या याचा विचार शेतकऱ्यांनी करावा. परंतु जी सरसकट कर्जमाफी व्हायला पाहिजे होती ती मात्र काही झालेली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी शरदजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे सर्व त्यांचे सहकारी या माध्यमातून जे आपल्या उपोषणाला बसलेले आहेत याची दखल घ्यावी शासनाने आणि सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना एक आश्वासक एक म्हणजे आश्वासन देऊन आणि त्याचबरोबर कार्यवाही करावी. नुसते शब्दांची कार्यवाही नको, तर मला वाटतं शेतकऱ्यांचा सातबारा आहे तो कोरा करावा ही विनंती. ही जे सर्व प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी बसले आहेत, यांचा जो कळवळा आहे, शेतकरी बसलेले आहेत, त्याचप्रमाणे आमचा नांगर बरोबर आहे, शेतकऱ्यांचं ते आमचं साधन आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून सातबारा कोरा करावी ही नम्र विनंती.
आता इतर निवेदन तिकडे येत असतो आपण.
आमचे सहकारी मित्र या सिन्नर तालुक्यामध्ये कायम आंदोलन कसं करावं आणि कोणी करावं ते एकमेव नाव म्हणजे शरद शिंदे.
उपोषणाला आम्हाला नाही बी चालेल ना काय.
हे आज गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी संदर्भात उपोषणाला बसलेले.
5-25 जण आहे आम्ही इथं.
खरं तर शासनाने ज्या पद्धतीने निवडणुका होण्याच्या अगोदर आश्वासनं दिले, म्हणजे स्वतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जे काही शेतकऱ्यांना आश्वासन दिले त्या पद्धतीने ही कर्जमाफी होताना दिसत नाही. माझी शासनाला एकच विनंती आहे की आपण जो शब्द दिला आणि इथून मागं इतिहास जर ह्या शासनाला घडवायचा असेल तर त्या शासनाने ह्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मी शासनाला विनंती करतो.
यावेळी या साखळी उपोषणात शरद शिंदेसह अर्जुन घोरपडे, वामनराव चंद्रे, पांडुरंग शेळके, राजेंद्र चांडोले, संजय भोजने, दशरथ खैरनार, पुंजाराम मार्क, बबनराव डोकफोडे, अशोक थोरात, बबन कोकाटे आदींसह शेतकरी बसले असून आंदोलनाबाबत प्रहार जनशक्तीचे शरद शिंदे यांसह शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गेल्या 3-4 वर्ष भयंकर कोरडा दुष्काळ होता आणि त्यानंतर यावर्षी पाऊस पडला, पण तो इतका पडला की त्याचा ओला दुष्काळ पडला. म्हणजे पूर्वी पिकलं नाही आणि आता पिकलं तर पिकलं, होतं नव्हतं ते धुवून नेलं. त्यामुळे शेतकरी पूर्ण अडचणीत सापडलेला आहेत. आणि निवडणुकापूर्वी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं, आमच्या हाती सत्ता द्या, आम्ही सातबारा कोरा करतो. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे लोक मोठ्या आशेने बघतायत, कारण ते तर जवळजवळ 10 वर्षापासून कॅम्पेनिंग करताना सांगत होते की माझ्या हाती सत्ता द्या, मी सातबारा कोरा करतो. आणि महिन्यापूर्वी सुद्धा बांधावर जाऊन त्यांनी हेच सांगितलं की मी मुख्यमंत्री झालो तर तुम्हाला नुकसान भरपाई 25,000 देईल आणि शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करून त्याचा सातबारा कोरा करील, मला शेतकऱ्याला सुखी करायचं आहे. आणि म्हणून आदरणीय उद्धव साहेबांकडे त्यांच्या विरोधात आमचं आंदोलन नाही, आमच्या हक्कासाठी जो शेतकऱ्याचा सातबारा कोरा करेल असा म्हटलेला मुख्यमंत्री झाला आहे माणूस, त्यांच्याकडे मग आता आमचं कर्ज माफ करा हा हक्क मागण्यासाठी आमचं आजचं आंदोलन आहे. आमच्या आंदोलनामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की साहेब, तुम्ही सातबारा कोरा करायचं म्हटले होते, म्हणजे सातबारावरती जेवढं कर्ज असेल, मग ते बँकेचं असेल, पतसंस्थेचं असेल किंवा NDC बँकेचं असेल किंवा फायनान्सचं असेल, हे सर्व कर्ज माफ झालं पाहिजे. कारण NDC बँकेची शेतकऱ्याला त्रासच नाही पीक कर्जाचा. खरा त्रास आहे तो फायनान्स, बँक आणि पतसंस्था ह्या लोकांची जी पटानी वसुली आहे, हे लोक शेतकऱ्याची इब्रत काढतात, म्हणून गावावर त्यांची इज्जत चव्हाट्यावर निघाल्यानंतर शेतकरी लाज काज किंवा तो मनाने खचतो आणि आत्महत्या करतो. खरं हे कर्ज माफ व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर टीव्हीवरती नेहमी सर्व मंत्री सांगतात की आम्हाला शेतकऱ्याला चिंतामुक्त करायचं आहे, सर्व कर्ज माफ करायचं आहे. भलं तुम्ही 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी करणार असेल, पण तोपर्यंत ज्या बँका वसुली करतात ती वसुली थांबवली पाहिजे, ती वसुली पहिली थांबली पाहिजे. म्हणून आमचं हे आंदोलन आहे. आम्ही आज हे नांगर घेऊन आम्ही उपोषणाला बसलो आहेत, कारण ह्या नांगरानेच आम्ही शेती कसतो आणि त्या काळ्या आईमध्ये या नांगराने कसून मशागत करून आम्ही सोन्यासारखं पीक पिकवतो.
आणि ते आमचं शेतकऱ्याचं प्रतीक नांगर घेऊन आम्ही यासाठी बसलो आहे की आमची भावना मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि 8 दिवसांनी या आठवड्यामध्ये आम्ही हा नांगर घेऊन आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना हा नांगर आम्ही भेट देणार आहेत. का का आमची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे की साहेब तुम्हीच म्हटले होते ना, माझ्या हाती सत्ता द्या, मी तुमचा सात बारा कोरा करतो. मग साहेब झाले ना मुख्यमंत्री, करा ना आमचा सात बारा कोरा, वाचवा ना आमच्या मायबापाला, आमच्या बापाला, आमच्या भावाला, आमच्या चुलत्याला जो आत्महत्या करतोय त्याला वाचवा. आमच्या आईचं मंगळसूत्र पतसंस्थेत गहाण ठेवलेलं आहे, आमच्या बहिणीचं भावजाचं मंगळसूत्र बँकेत गहाण ठेवलं आहे. मग ते सोडवायचं कसं? ते सोडवायचं असेल तर तुम्हाला पतसंस्था, बँक, फायनान्स हे कर्ज माफ करावं लागेल साहेब, तेव्हा आत्महत्या थांबतील. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे या उपोषणामार्फत की आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, तुम्ही माझे पण नेते होतात, मी तुमचा तालुका अध्यक्ष होतो, मला फार आदर आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, अशा शिवसेना प्रमुख बाळासाहेब साहेब ठाकरेंचे तुम्ही पुत्र आहात आणि आम्ही त्यांचे सैनिक आहोत. आपण दिलेला शब्द पाळावा, आमच्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं आणि त्याचा प्राण वाचावा, त्याचं कुटुंब वाचवा, एवढीच विनंती करतो.